नमस्कार. नमस्कार, शशांक दाते, कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोदवरनं मी आपल्या सर्व शेत सर्वांचं स्वागत करतो. आज आपण प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत पॅकेजिंग आणि ते पॅकेजिंग करता वापरण्यात येणाऱ्या कुठल्या कुठल्या वस्तू आहेत त्याबद्दल आपण बघूया आणि पॅकेजिंगचे काय फायदे असतात त्याबद्दल सुद्धा आपण चर्चा करूया. सर्वप्रथम प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अंतर्गत मोठ्या प्रमाणात उद् लहान उद्योजकांनी प्रतिसाद देत आहे, परंतु यामध्ये अर्ज करताना पुढं काय करायचं, अर्ज केल्यानंतर शासनाचा अनुदानाचा फायदा मिळाल्यानंतर ज्यावेळेस खरंच आपल्याला अन्न प्रक्रिया उद्योग चालू करायचा असतो त्यावेळेस आपण त्यामध्ये उतरतो का आणि त्यामध्ये आपल्या ज्या काही आपण वस्तू मॅन्युफॅक्चर करतो त्या मॅन्युफॅक्चर करताना आपल्याला पॅकेजिंग सर्वात महत्त्वाचं आहे. पॅकेजिंग जर योग्य चांगलं जर असेल तर आपण चांगल्या पद्धतीनं मार्केटमध्ये उतरू शकतो. तर यामध्ये पॅकेजिंगचे फायदे, पॅकेजिंगचे नुकसान, कुठल्या साहित्य आहेत ह्या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं गरजेचे आहे. यामध्ये जर आज जर बघितलं तर आज खाद्यपदार्थांचे पॅकिंग अन्न उत्पादनाचा हा महत्त्वाचा घटक ठरलेला आहे. जवळजवळ सर्व अन्न पॅकेट म्हणून स्वीकारले जातात. पॅकेजिंग एक असे ऑपरेशन आहे जे अंतिम ग्राहकांना त्याच्या वापराचा उद्देशाने चांगल्या स्थितीत सुनिश्चित करत असते. पॅकेजिंगमुळे कुठले कुठले फायदे होतात तर फळं आणि भाजीपालांचे शेल्फ लाईफ वाढते, ब्रँड व्हॅल्यू वाढते. पॅकेजिंगमुळे फळे, भाजीपाला, हवामान इतर धोक्यांपासून संरक्षण राहते. त्यानंतर पॅकेजिंगमुळे फळभाजीपाला यामध्ये क्रॉस कंटॅमिनेशन होत नाही. पॅकेजिंगमुळे भाजीपाला व फळांची वाहतूक करणे सोपी जाते. पॅकेजिंगमुळे भाजीपाला व फळे ताजी राहतात.
पॅकेजिंगचे धोके कुठले आहेत? ते शारीरिक धोका, यांत्रिक धोका, जैविक धोका, हवामान धोका, स्टोरेज धोका, हे आपण थोडक्यात त्यात विचारू शकतो. जसं शारीरिक धोकामध्ये ऑपरेशन्स करताना गोदाम, वाहतूक दरम्यान हाताळणी, त्यानंतर वा एका वाहनातून दुसऱ्या वाहनात लोड अनलोडिंग करताना आपल्याला तिथं होऊ शकतो. त्यानंतर गळती, फुटणे, फाटणे, जखम हे जे आहे याच्यामुळं ह्या शारीरिक धोका जर आपण जर पॅकेजिंग केलेलं नसेल तर हा शारीरिक धोका त्या प्रोडक्ट्समधून होऊ शकतो. यांत्रिक धोका ऑपरेशन्स म्हणजे वाहतूक, पॅकिंग, हाताळणी करताना जे यांत्रिकीकरण आपण त्यामध्ये केलेलं आहे त्यामधून उचलणे, लोड अनलोड करणे, नखाद्वारे पाडणे, हुक लावणे, त्यानंतर ट्रकमध्ये ने आण करणे, हा यांत्रिक धोका त्यामध्ये असू शकतो. जैविक धोक्यामध्ये जर एखाद्या जागी कुठं ठेवलेलं असेल तुम्ही तुमचं प्रोडक्ट, तर उंदीर, कीड, कीटूक, सूक्ष्म जीवाणू हे त्यामध्ये कारणीभूत असतात. यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनाची नासाडी होऊ शकते. हवामानाचा धोका जर बघितला तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस, सूर्यप्रकाश, ऑक्सिजन, इतर वायू, कमी तापमान त्याचा त्यावर परिणाम होतो. तर स्टोरेजमध्ये टेम्परेचर मेंटेनन्स न करणे, स्टोरेज व्यवस्थित न करणे, स्वच्छता न ठेवणे, स्टोअर रूम पूर्ण पॅक न ठेवणे हे स्टोरेजमधले धोके आहेत. पॅकेजिंगचा आराखडा बघू. सर्वप्रथम जर बघितलं कुठल्याही पिकामध्ये पीक कापणी केल्यानंतर आपल्याला ते वॉश करणं गरजेचे आहे, वजन करून पॅकेजिंगसाठी उपलब्ध करणं, क्लोरिनेटेड वॉटर सोल्युशनमधून काढणं, थंड करणं आणि त्यानंतर दुकानदारापर्यंत वाहतूक करणं. आता पॅकेजिंग करता कुठले कुठले साहित्य आपल्याकडं अवेलेबल आहेत आणि कुठल्या साहित्याचा आपल्या वस्तू बघून आपण त्याचा उपयोग करू शकतो हे आपण बघूया. पहिलं पॅकेजिंगचं जे साहित्य आहे ते आहे कागदी किंवा पेपर बोर्ड, त्यानंतर plastic, nylon packaging, metal packaging, glass packaging, tube आणि व्हॅक्यूम पॅकेजिंग. आता यामध्ये सर्वप्रथम या याच्यामध्ये दिसल्या दाखवल्याप्रमाणे कागद पेपर बोर्ड पॅकेजिंगमध्ये हा सर्वात जास्त वापरला जाणारा पॅकेजिंग मटेरियल आहे आणि कमी वजन असणारा पॅकेजिंग मटेरियल, रिसायकल प्रोडक्ट, कमी मजबूत, कुठलाही आकारमानामध्ये ढवळू शकतो. त्यामुळे हा सहज पद्धतीनं आपल्याला पेपर बोर्ड आपण पॅकेजिंग म्हणून त्याचाच वापर करू शकतो. मुख्य प्रकारचे पॅकेजिंग का याच्यात क्राफ्ट पेपर, मऊ वूड्स, सेल्फ लगदा लावून सल्फाईड पेपर चा पेपर, त्यानंतर grease full paper, glass sun paper हे यामध्ये कागदचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यानंतर प्लॅस्टिक, तर प्लॅस्टिक तर सर्वश्रुत पॅकेजिंग मटेरियल आहे. सर्वांना आपल्याला माहीत असलेले मटेरियल आहे. हा वजनाने हलका असतो, कमीत कमी वजन घेऊन शकतो. प्लॅस्टिक पॅकेजिंग कॉस्ट इफेक्टिव्हसुद्धा असते. सध्या तर सर्वात जास्त याच पॅकेजिंगचा आपल्याला जिकडं तिकडं वापर दिसत आहे. त्यानंतर नायलॉन पॅकेजिंग, रॉ फ्रूट्स त्याचं पॅकेजिंग करताना भाजीपाल्याचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात नायलॉन पॅकेजिंग या मटेरियलचा आपल्याला वापर करता येतो. उत्तम हलका असतो, ताकद असते, पारदर्शक पॅकेजिंग मटेरियल आहे. मेटल पॅकेजिंगमध्ये उच्च शक्ती राहते. मेटल हा कंटेनर म्हणून पुन्हा सुद्धा वापरला जाऊ शकतो. हाताळण्यास सोपा आहे, वजनाने हलका आहे. यामध्ये मेटल पॅकेजिंगमध्ये स्टेनलेस स्टील, ॲल्युमिनियम स्टील हे इतर वेगवेगळे प्रकार येतात. आता मेटल पॅकेजिंग पदार्थ जो आहे हा जनरली आपल्याला जे लिक्विड प्रोडक्ट आहेत त्याकरिता आपल्याला या मेटल पॅकेजिंगचा वापर करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ ब्राईन सोल्युशनमध्ये ठेवलेले मशरूम आहे, त्यानंतर ब्राईन सोल्युशनमधले कट केलेले फ्रूट व्हेजिटेबल्स आहे, हे मेटल पॅकेजिंग आपण याकरिता वापरू शकतो. ग्लास पॅकेजिंग हा सुद्धा एक खूप चांगला पॅकेजिंग मटेरियल आहे. इतर पॅकेजिंग मटेरियलपेक्षा खूप जास्त मात्र वजनदार आहे. वाहतुकीच्या दरम्यान नुकसानदायक राहू शकतो. कुठल्याही वातावरणात वापरला जाणारा आहे. सर्वात जास्त हायजेनिक पॅकेजिंग मटेरियल आहे आणि बॉटल, जार, ट्रे क्यूमध्ये वापरला जाऊ शकतो. ट्रान्सपरंट असतो, त्यामुळं हा ग्लास पॅकेजिंग हा सर्वात जास्त आहे. जे काही लिक्विड प्रोडक्ट्स आहेत, जसं तेलवर्गीय आहे, लोणचेवर्गीय आहे, जाम आहेत, या सर्व प्रोडक्ट्समध्ये ग्लास हा सर्वात जास्त उपयुक्त आपल्याला पॅकेजिंग मटेरियल म्हणून वापर वापरला जाऊ शकतो. त्यानंतर सर्वात जे आहे नंतर येतो ट्यूब पॅकेजिंग. यामध्ये metal tube, plastic tube, laminated tube येतात. हे अतिशय मजबूत असतात. पॅकेजिंग मटेरियल कितीही वापरला तरी आकार व लांबी राखून ठेवता येऊ शकतो याच्यामध्ये. व्हॅक्यूम पॅकेजिंग व्हॅक्यूम पॅकेजिंग ह्या पॅकेजिंगमध्ये अन्न वायुमुक्त करण्यासाठी व्हॅक्यूम पॅकेजिंग केल्या जाते. ऑक्सिजन मुक्त प्रणालीमुळे शेल्फ लाईफ देखील वाढते. साधारणपणे मांस, कोंबडी, चीज ही प्रक्रिया यासाठी लागू होतो. व्हॅक्यूम पॅकेजिंग केल्यानंतर पदार्थाला एअर पॅक केले जाते. पॅकेजिंग करता लागणारा तापमान तळघरात जर आपल्याला साठवून ठेवायचं असेल तर पंधरा डिग्री सेल्सिअस, रेफ्रिजरेटेडमध्ये झिरो ते पाच डिग्री सेल्सिअस, कोल्ड स्टोरेजमध्ये जी मायनस टेम्परेचरमध्ये ठेवावं लागतं. त्याला मायनस पंधरा ते मायनस चाळीस डिग्री सेल्सिअस एवढं पॅकेजिंगचं तापमान आपल्याला आवश्यकता असतं. पॅकेजिंग करताना आपल्याला लक्षात ठेवायच्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॅकेजिंगसाठी नेहमी रिसायकल प्रोडक्ट वापरावे. पॅकेजिंग झाल्यावरती आपले प्रोडक्ट्स व्यवस्थित टेम्परेचरमध्ये ठेवणे आवश्यक आहे. पॅकेजिंग झाल्यानंतर तुमच्या कंपनीच्या नावाचा स्टिकर व नंबर त्यासोबत देणे गरजेचे आहे. तुमच्या कंपनीचा लायसन्स नंबर देखील पॅकेजिंगवर असणं गरजेचं आहे. पॅकेजिंगवरती वस्तूच्या स्टोरेज टेम्परेचर देणे म्हणजे कुठल्या टेम्परेचरला आपली गोष्ट साठवणूक करायची आहे ते त्यावर असणं गरजेचं आहे. ते एवढ्या.